शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे बुद्रुक इथं जलजीवन मिशन अंतर्गत 37 लाख रुपये किमतीची नळ पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली आहे. मात्र या योजनेचं काम रखडल्यामुळं संपूर्ण गावाला सायफन पद्धतीच्या दोन घागरी पाण्यावर तहान भागवावी लागतीये. पाणी टंचाईमुळे पाण्यासाठी रात्रभर रांगा लावाव्या लागतायत, तर अनेक ठिकाणी टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. त्यामुळे रखडलेल्या योजनेचं काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. सावर्डे बुद्रुक हे गाव शाहूवाडी तालुक्याच्या ठिकाणापासून 35 किलोमीटर अंतरावर डोंगरात वसलंय. 1200 लोकवस्तीचं गाव असून गावाला डोंगरातून सायफन पद्धतीनं पाणी टाकीत सोडलं जातं. त्या टाकीद्वारे ग्रामस्थ पाणी भरतात. उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवू नये म्हणून ग्रामस्थांनी प्रयत्न करून शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत नवी 37 लाख रुपयांची योजना मंजूर केली आहे. मात्र ठेकेदारानं काम सुरू करून 1.5 वर्ष झालं तरी काम अपूर्ण आहे. गावातील नागरिकांना जुन्या पिण्याच्या पाईपलाईनद्वारे पाणी सोडलं जात होतं. ती पाईपलाईन ठेकेदारानं काढून टाकली आहे. नवीन पाईपलाईन टाकली आहे, मात्र 1.5 वर्ष झाले ठेकेदाराला पाण्याचा मुहूर्त सापडलेला नाही. त्यामुळे गावात तीव्र पाणी टंचाई जाणवतीये. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर पाण्याची टाकी आहे, तिथं जाण्यासाठी रस्ता नाही. अशा रस्त्यातून दोन घागरी पाणी आणताना ग्रामस्थांची दमछाक होतीये. पाणी टंचाईचा सर्वाधिक त्रास महिलांना होतोय. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे जनतेला नाहक त्रास होतोय. त्यामुळे ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून होतीये.